श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीचा पाचवा दिवस स्कंदमाता याविषयी माहिती पाहणार आहोत. नवरात्री ही देवीच्या 9 रूपांची आराधना करण्याची पर्वणी आहे. ही पर्वणी शाक्त संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, ज्यामध्ये देवी दुर्गा तिच्या 9 रूपांचा आणि तिच्या शक्तींची पूजा केली जाते. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला देवीच्या वेगवेगळ्या रूपांना समर्पित केलेले असते. आजचा दिवस म्हणजे पाचवा दिवस आणि तो आहे देवी स्कंदमाता या रूपाचा दिवस. स्कंदमाता म्हणजे देवी पार्वतीचं एक रूप आहे, जी भगवान कार्तिकेयची माता आहे. स्कंदमाताचा अर्थ होतो स्कंदाची माता. ही देवी कर्तव्यशील, दयाळू आणि संतानाला आशीर्वाद देणारी आहे. स्कंदमाताला साधारणतः 4 हातांची एक सिंहावर बसलेली दर्शवली जाते. तिच्या हातात कमळाचं फूल आणि तिच्या गालावर भक्तांचं प्रेम दाखवते. आजच्या दिवशी आपण स्कंदमातेची पूजा कशी करायची याची माहिती जाणून घेणार आहोत. घर स्वच्छ करा आणि मंदिर सजवा. देवीच्या प्रतिमेस समोर लाल कापड ठेवा, एक दीपक लावा आणि कमळाचे फूल अर्पण करा. देवीला दही, दूध, मध आणि फळे अर्पण करा. हळदी कुंकू लावा आणि कमळांच्या फुलांनी माला करा. विशेषतः शंख वाजवा आणि हनुमान चालिसा किंवा देवीच्या स्तोत्रांचा पाठ करा. या दिवशी उपवास ठेवणे शुभ मानले जाते. आज आता आपण स्कंदमातेची कथा पाहणार आहोत. पौराणिक कथानुसार स्कंदमाता देवीने आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी अनेक संकटे पार केली. ती प्रत्येक भक्तांच्या संकटातून धावून येते आणि त्यांच्या मनातील भीती नष्ट करते. श्रीमद भागवत पुराणात तिच्या स्वरूपाचे महत्त्व सांगितले आहे. ती केवळ शक्तीची देवता नाही, तर दया आणि मातृत्वाची देवता देखील आहे. आता आपण स्कंदमातेच्या पूजेमुळे होणारे फायदे पाहूयात. घरात सुख शांती वाढते, आरोग्य चांगले राहते, मुलांना चांगले गुण लागतात, भक्तांचे मनोबल वाढते आणि ते संकटांना तोंड देऊ शकतात. तर मंडळी, आज आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेचे महत्त्व जाणून घेतले. तुम्ही ही पूजा नक्की करा आणि देवीचा आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये
एका नव्या विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता दी. नवरात्रीच्या या पवित्र पर्वाचा आनंद घ्या आणि देवीची कृपा सदैव तुमच्यावर राहो.